तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Lok Sabha निवडणुकीच्या अनुषंगाने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी कल्याणचा दौरा केला. यावेळी त्यांनी ही विकासाची निवडणूक आहे, एकीकडे देशाचा विकास रोखणारे लोक आहेत तर दुसरीकडे देश विकासाकडे नेणारे लोक आहेत, यांच्यात होणारी ही निवडणूक महत्त्वाची निवडणूक आहे. त्यामुळे देशाला विकासाच्या वाटेवर नेणाऱ्या नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा देशाला बळकटी देण्यासाठी कल्याण लोकसभा मतदारसंघातून उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना भरघोस मतांनी आपण निवडून दिले पाहिजे, असे आवाहन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी केले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उल्हासनगर शहर जिल्हा यांच्या वतीने डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या समर्थनार्थ उल्हासनगर खेमानी येथील SES शाळेच्या मैदानात महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले व कल्याण लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत हा महामेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना रामदास आठवले यांनी इंडिया आघाडीवर टीका करत राहुल गांधी हे एकीकडे भारत जोडो यात्रा करतात तर दुसरीकडे हाच भारत देश तोडायची भाषा देखील करतात. त्यामुळे देशाला विकासाच्या वाटेवर नेणाऱ्या नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा महायुतीचे सरकार स्थापन करायचे असून यासाठी कल्याण लोकसभा मतदारसंघातून उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना भरघोस मतांनी विजयी करून देण्याचे आवाहन त्यांनी उपस्थितांना केले.
तर आता रिपब्लिकन पक्षाचा हा पहिलाच मेळावा म्हणजे भगवान भालेराव हे आमचे शहराचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी हा भव्य मेळावा या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ ठेवला होता आणि या मेळाव्याला जो प्रतिसाद आहे तो बघितल्यानंतर या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांना प्रचंड अशा पद्धतीचं बहुमत मिळेल अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्हाला देश मजबूत करायचा आहे, समाजामध्ये फूट पाडायची नाही. पण एका बाजूला इंडिया आघाडी जी आहे, इंडिया आघाडी समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे. राहुल गांधी एका बाजूला भारत जोडो यात्रा काढतात आणि दुसऱ्या बाजूला भारताला तोडण्याची भूमिका मांडत असतात. त्यामुळं या जी इंडिया आघाडी आहे, या इंडिया आघाडीला, जी इंडिया आघाडी म्हणजे गवंडी आघाडी आहे, तिला हरवण्यासाठी आम्ही सगळे मैदानात उतरलेलो आहोत. आणि जो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्ष आहे, बाबासाहेबांच्या विचाराचा पक्ष आहे, हा पक्ष महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या बाजूने आणि देशामध्ये एनडीएच्या बाजूने, मोदी साहेबांच्या बाजूने उभा आहे. आणि आम्हाला पूर्णपणे अपेक्षा आहे की आम्ही जो नारा दिलेला आहे, अब की बार मोदी सरकार, अब की बार 400 पार, त्यामुळे आम्हाला नक्की 400 पर्यंत जागा मिळतील अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा आहे.
रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आज आम्ही श्रीकांत शिंदे साहेब यांना स्मरण यांच्या जो उमेदवारी आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी हा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने महिलांचं मेळाव्याचं आयोजन केलं होतं. खास करून यामध्ये आपण बघितलं असेल, महिला सगळ्या मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित होत्या आणि आमचे रिपब्लिकन पक्षाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. या सभेसाठी माननीय आठवले साहेब असतील, या कल्याण लोकसभा संघाचे आपले श्रीकांत शिंदे साहेब असतील खासदार, यांच्या यांच्या उपस्थित हा मेळावा संपन्न झाला. एक महिलांच्या सशक्तीकरणासाठी श्रीकांत शिंदे साहेब यांना आमचं गाऱ्हाणं होतं आणि झोपडपट्टीचा विकास व्हावा या उद्देशाने या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यांनी जो निधी दिला आहे तो ठराविक भागात दिलेला आहे, पण अजूनही रिपब्लिकन पक्षाच्या ज्या शाखा आहेत त्या भागामध्ये निधी मिळाला नव्हता. म्हणून या निधीच्या मागणीसाठी त्यांना आम्ही सांगितलं आणि गेली अनेक वर्ष जो झोपडपट्टीतला समाज आहे, जो मतदार आहे, खऱ्या अर्थाने मतदार आहे, उल्हासनगरमधील बंगले आणि बिल्डिंगमधला मतदार खाली उतरून काही मतं देत नाही, आमचा झोपडपट्टीतला मतदार मतं देतो, हे श्रीकांत शिंदेना सांगण्यासाठी आणि त्यांना सहकार्य करण्यासाठी हा मेळाव्याचं आम्ही आयोजन केलं होतं रिपब्लिकन पक्षा वतीने. म्हणून या मेळाव्याला सगळा प्रतिसाद मिळाला. मी सगळे लोकांचे आणि आमच्या सगळ्या पत्रकार मित्रांचं धन्यवाद. काय मधल्या काळामध्ये ठराविक आमदार खासदारांच्या लेटर पॅडवर दलित वस्ती निधी यायचा कलेक्टर ऑफिसमधून आणि तो त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या त्या कार्यकर्त्यांच्या मतदारसंघात जायचा. तो जिथे दलित वस्ती निधीची कॅटेगरी आहे 50%पेक्षा लोकसंख्या जास्त असली पाहिजे, परंतु अशी एक 25% लोकसंख्या कुठे नाही आहे अशा ठिकाणी तो खर्च केला गेला. त्याच्यामुळे माझ्या कलेक्टरांच्याकडे पण आक्षेप होता आणि खासदारांनी च्या बाबतीतही माझा त्यावेळी आक्षेप होता. पण खासदारांनी आता कबूल केलं आहे, तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, निधी देण्यासंदर्भात त्यांनी आमची मागणी मान्य केलेली आहे आणि आमच्या रिपब्लिकन पक्षात जिथे जिथे शाखा आहेत तिथे तिथे निधी देण्याचं काम आम्ही त्यांच्याकडून करून घेऊ. तुम्ही उल्हासनगरची गेली अनेक इलेक्शनाची पार्श्वभूमी जर बघितली तर 34 ते 35% मतदानच होत असते आणि ते शहरी भागात होते. झोपडपट्टीतला मतदार त्याच्यामध्ये जवळजवळ 20 ते 22% असतो आणि 12-13% फक्त शहरी भागातला जो बिल्डिंगमधला आणि बंगल्यातला मतदार असतो. म्हणून हे मी तुमच्या पुढं सगळी वस्तुस्थिती गेली अनेक इलेक्शनची पार्श्वभूमी आहे ती मांडली.
दरम्यान या मेळाव्यात श्रीकांत शिंदे यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे मी इथं आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानामुळे आज जो तो आपल्या पदावर आहे, त्यामुळं प्रत्येकाला मतदानाचा हक्क आहे. तसेच बाबासाहेबांचे जितके स्मारक होतील तेवढे कमी आहेत. दलित वस्ती आणि सोयीसुविधांसाठी नगरोत्थान आणि इतर माध्यमातून जवळपास 50 कोटींचा निधी देण्यात आलेला आहे. या मेळाव्याला आमदार कुमार आयलानी, आयोजक व माजी उपमहापौर भगवान भालेराव तसेच रिपाई व शिवसेनेचे शेकडो पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.
यावेळेस आठवले साहेब गेले 10 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. केंद्र सरकारचा असेल, राज्य सरकारचा असेल, या दोघांच्या माध्यमाने मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे या मतदारसंघामध्ये आला. हजारो कोटीचा निधी या मतदारसंघामध्ये घेऊन येऊ शकलो आणि पायाभूत सुविधा असतील, रस्ते काँक्रिटीकरण जे आहे याचं काम मोठ्या गतीने जे आहे पूर्ण लोकसभेमध्ये चालू आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कधी निधी आला नव्हता, तो निधी जो आहे तो या कल्याण लोकसभेमध्ये आला. त्याचबरोबर फ्लायओव्हर असतील, ब्रिजेस असतील, रेल्वे असतील, ही सर्व कामं जी आहेत ही गेल्या 10 वर्षामध्ये आपण करू शकलो. आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आपण सगळे लोक ज्या ज्या पदावरती आहोत, आठवले साहेब जे आहेत हे केंद्रीय मंत्री पदावरती आहे, मी आज लोकसभेमध्ये खासदार म्हणून आहे, कोणी मुख्यमंत्री आहे, कोणी उपमुख्यमंत्री आहे, कोणी प्रधानमंत्री आहे. हे सगळं जे घडलं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान लिहिला त्या संविधानामुळे जे आहे हे सगळे वेगवेगळ्या पदावरती जाऊन पोहोचले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान नसतं तर आपल्याला जे मतदानाचा हक्क आहे तो हक्क त्या ठिकाणी मिळाला नसता आणि त्या मतातून जे आहे जी क्रांती घडली या देशामध्ये ती क्रांती जी आहे ती घडली नसती आणि वेगवेगळ्या पदांवरती जाऊन जे आहे ते लोक या ठिकाणी बसले नसते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी या लोकसभेमध्ये जे आहे भव्य दिव्य स्मारक झालं पाहिजे अशी लोकांची अपेक्षा होती. आठवले साहेब, आपल्याला आठवतं की कल्याणमध्ये, कल्याण पूर्वेमध्ये आपण आला होतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं उद्घाटन करण्यासाठी आणि आपल्या हातून जे आहे ते त्या ठिकाणी आपल्या आणि मुख्यमंत्र्यांच्या हातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भव्य दिव्य स्मारकाचं उद्घाटन झालं आणि ते स्मारक जे आहे गेल्या अनेक वर्ष 15 वर्षापासून रखडलं होतं, ते स्मारक आपण पूर्ण केलं. त्याचबरोबर या उल्हासनगरमध्ये देखील 1 कोटी आपण दिले. त्या ठिकाणी छोटा अर्धाकृती पुतळा बाबासाहेबांचा होता, तो पूर्णाकृती करण्यासाठी जे आहे ते 1 करोड रुपयाचा निधी जो आहे आपल्याला राज्य सरकारकडून मिळाला आणि त्याचं काम देखील सुरू आहे. त्याचबरोबर अजून एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक जे आमच्या नाना बागुल यांच्या वॉर्डमध्ये होतं तो देखील सुशोभीकरण करण्यासाठी जे आपण निधी आणला आणि तिथे देखील सुशोभीकरण करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक जे आहे जेवढे होतील तेवढे कमी आहे, कारण की त्या स्मारकामधून जे आहे ते आपल्याला ऊर्जा आणि प्रेरणा मिळते आणि त्याचबरोबर पुढच्या पिढीला जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संघर्ष काय आहे, हा संघर्ष जो आहे हा पुढच्या पिढीपर्यंत गेलाच पाहिजे, त्यासाठी ही स्मारकं जी आहे ती उभी केली. आज आपण उल्हासनगरमध्ये आलात, या उल्हासनगरमध्ये पण आता भगवान भालेरावजी म्हणाले की आम्हाला जो आहे तो निधी मिळाला पाहिजे. मी आपल्याला भालेरावजी, हो भगवान भालेरावजी, या उल्हासनगरमध्ये दलित वस्तीच्या माध्यमाने, नगरोत्थानच्या माध्यमाने जे आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे तो आपण या ठिकाणी दिलेला आहे. मला वाटतं 50 कोटीपेक्षा जास्त निधी हा फक्त दलित वस्ती आणि नगरोत्थानमधून आपण प्रत्येक शहरामध्ये दिलेला आहे, प्रत्येक या वॉर्डामध्ये दिलेला आहे. आपण हे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केले, गल्लीमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केले, तिथे आपण पाहिलं नाही की हा रस्ता जो आहे हा गरीबाच्या घरी जातोय का अमीरच्या बिल्डिंग मध्ये जातोय. सर्वच्या सर्व रस्ते जे आहेत हे कॉन्क्रिटीकरण झाले पाहिजे, लोकांना चांगल्या गल्ली बोळामध्ये सुविधा मिळायला पाहिजे, गटार पाणी या सगळ्या गोष्टी मिळाल्या पाहिजे.
Bureau report, Metro News, Kalyan.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News.
अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.